नमस्कार मंडळी, तर आज आपण बघा अर्धा किलोची चिकन बिर्याणी करणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी मोठे दोन उभे कांदे छान पातळ चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धी जुडी मी पुदिना घेतलेला आहे. सहा सात आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर आता इकडे तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर या तेलामध्ये आपण कांदा छान असा परतून घेणार आहोत. तर आपण तेल गरम झालं की यामध्ये कांदा छान असा क्रिस्पी तळून घ्यायचा आहे. तर त्यापूर्वी आपण चिकन आता हे छान मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर इथे बघा आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर या चिकनमध्ये अंदाजे आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. तर आता हे आपण अर्धी वाटी दही टाकणार आहोत. तर दही जास्त आंबटसुद्धा घेऊ नका, कारण दही आंबट घेतलं की बिर्याणीला एक आंबूसपणा येतो, त्यासाठी जास्त आंबट दही वापरू नका. तर इथे बघा अर्धा किलो चिकनला आपण अर्धी वाटी दही घेतलेला आहे. त्यामध्ये बघा अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. कोणताही घरगुती तुम्ही कांदा लसूण मसाला घ्या. त्यानंतर यामध्ये धने पावडर टाका.
तर इथे बघा आपण दोन चमचे धने पावडर टाकणार आहोत. अगदी झटपट तयार होणारी अशी ही बिर्याणी आहे. तर तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर आता इथे बघा उभ्या चिरून घेतलेल्या आपण ह्या हिरव्या मिरच्या सुद्धा यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर बारीक कट करून घेतलेला पुदिना टाकलेला आहे. इथेच आपल्याला कोथिंबीर सुद्धा टाकायची आहे. तर आता हे आपण चिकन मॅरिनेट करून घेत आहोत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ सुद्धा टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण कोणताही मार्केटमध्ये जो बिर्याणी मसाला भेटतो तो सुद्धा यामध्ये टाकणार आहोत. तर रेडीमेड मसाला घेतला की बिर्याणीला छान अशी चव येते. तर इकडे तेल सुद्धा आपलं गरम होणार आहे. तर बघा इथे चवीनुसार असं मी मीठ टाकलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे. तर अंदाजे मोठे दोन चमचे टाकून घ्या, म्हणजे छान असा याला स्वाद येईल. तर आता बघा छान असं याला आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हातानेच आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे असं मॅरिनेट करून आपण बाकीची तयारी सुद्धा करून घेणार आहोत. तर इथे मी एका गॅसवरती पाणी सुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये आपण हे तांदूळ शिजवून घेणार आहोत. तर बघा असं छान असं हे चिकन आपण व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अर्धा किलोच आपण चिकन इथं वापरत आहोत. अर्धा किलोची बिर्याणी इथे करणार आहोत. तर यावरती आता तळलेला कांदा सुद्धा आपण टाकणार आहोत. तर आता हे मॅरिनेट झालं की आपण लगेच कांदा तळण्यासाठी घेणार आहोत. तर बघा छान असं व्यवस्थित सगळीकडे हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. हा मसाला व्यवस्थित पीसला लावून घ्यायचा आहे. तर आता आपण इकडे कांदा सुद्धा फ्राय करणार आहोत. तर इकडे बघा तेल सुद्धा आपलं गरम होत आहे. तर यामध्येच आपण आता कांदा फ्राय करून घेणार आहोत आणि हा झा फ्राय झालेला कांदा आपण बिर्याणीमध्ये टाकणार आहोत.
तर बघा असा मस्त आता हा कांदा आपण छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर गॅस मोठा करणार आहे. तर यामध्ये तुम्हाला चिकन मॅरिनेट करताना जर खडे मसाले वापरायचे असेल तर ते त्यामध्ये तुम्ही दोन तीन लवंग, दोन तीन काळे मिरे, तसेच दालचिनी, तेजपत्ता हे सर्व टाकू शकता. पण आपण इथे जेव्हा राईस शिजवून घेणार आहोत त्यामध्येच आपण खडे मसाले टाकणार आहोत, त्यासाठी इथे चिकनमध्ये टाकण्याची गरज नाहीये. तर अगदी झटपट अशी ही बिर्याणी तयार होते. तर आता छान असं मोठ्या गॅसवरती आपल्याला कांदा छान गुलाबी परतून घ्यायचा आहे.